So Diwali सगळ्यांची संपलेली आहे, सगळ्यांची दिवाळी खूप छान गेलेली आहे, मस्त मस्त मजा करून झालेली आहे, पोटं भरलेली आहेत, मन भरलेली आहेत आणि तुमचे एक वजन काटा पण आता वाढायला लागलेला असणारच आहे, कारण पोट आणि मन दोन्ही भरलं असेल तर ते तिथे बरोबर आपल्याला दिसतं. हवा खाल्ली तरी वजन वाढतं, असा जो प्रकार आहे हाच दिवाळीत होत असतो. पण छान सगळ्यांची मजा करून झालेली आहे. पण मग आता काय करायचंय? झालंय का पोट भरलंय का, मन भरलंय का? असं असेल तर तो जो उरलेला फळा फराळ आहे त्याचं काय करायचं बरं? जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर आता बंद करूयात तो फराळ खाणं. मग त्याऐवजी आपण काय करूयात, तो जो उरलेला फराळ आहे तो थोडा थोडा आपल्या कामवाल्या बायांना, कामगारांना किंवा ज्यांची फिजिकल ऍक्टिव्हिटी जास्त आहे अशा लोकांमध्ये डिस्ट्रीब्यूट करून टाका. त्यांची भरलेली पोटं अजून चांगला दुवा देईल तुम्हाला तुमचं वजन कमी करायला. ओके, सो हे करायचं. आणि ज्यांचं वजन खूप नाही वाढलेलं, म्हणजे वाढलेलंच नाहीये, अशा लोकांनी एखादा एखादा पदार्थ कधीतरी दुपारच्या वेळेला, चारच्या वेळेला खाऊन तो संपवून टाका की जेणेकरून परत ते वजन वाढणार नाही. असे दोन कॅटेगरीमध्ये ते डिवाइड करूयात. आणि इथून पुढे आता ज्यांचं वजन वाढलेलं आहे, ज्यांना ब्लोटिंग होतंय, अपचन झालेलं आहे त्या सगळ्या तेलकट आणि गोड पदार्थांनी, त्यांनी मात्र आता ते कमी करायला हरकत नाहीये आणि आपल्या रुटीनला पटापट बॅक टू यायला पण हरकत नाहीये. सो अशा प्रकारे दिवाळी छान झालेली आहे. मग आता आपल्याला काय काय करायचं बरोबर रुटीनला यायचंय म्हणजे काय काय करायचंय, तर पहिली गोष्ट म्हणजे आपलं हायड्रेशन सुधारा. गोड गोड आणि तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला पिंपल्स येण्याची पण शक्यता असते, त्याच्यानंतर वजन वाढलेलं असतं, त्यामुळे पाण्याचा वापर मॅक्झिमम करा, जेणेकरून तुम्हाला कधी कधी असं होतं की आपल्याला तहान लागलेली असते पण आपण भूक लागली म्हणून खातो, म्हणून आधी पाणी प्यायचं आणि नंतर खाणं सुरू करायचं. किंवा आपल्या शरीरात पाण्याची क्वांटिटी वाढवायची असेल तर आपल्याला नारळ पाणी किंवा मेनली ताकाचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही लिंबू पाणी, हो आता या वेळेस मात्र मी तुम्हाला हो म्हणणार आहे लिंबू पाण्याला, कारण बरेच लोकांना असं वाटतं की एक कोमट लिंबू पाणी प्यायलं की आपलं वजन कमी व्हायला मदत होते. ऍक्च्युली तसा काही फार मोठा रोल नाहीये, पण त्याच्यामुळे हायड्रेशन मेंटेन होत असेल तर नक्कीच तसं करायला पण काही हरकत नाहीये. त्यानंतर आपण कोकम आगळ सारखं पाणी पण त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून ते पण घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं काय करायचंय, तर दुसरं आपली झोप सुधारायची आहे. खूप मजा करून झालेली आहे, माझ्या डोळ्यांकडे बघून पण वाटत असेल झोपेची सगळी बोंब झालेली होती जेव्हा मी मी पण ट्रिपला जाऊन आले, मजा करून आले त्याच्यामुळे. पण आता बॅक टू नॉर्मल यायचंय, झोप व्यवस्थित तुम्हाला आता सुरळीत करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या आहारात फ्रुट्स आणि सॅलेड्स याचा वापर सुरू करायचा आहे, कारण फ्रुट्स आणि सॅलेडचा वापर सुरू केला की तुमचे क्रेविंग्स पण कमी होतील आणि त्यामुळे तुम्हाला परत तेलकट आणि गोड असं खाण्याचे इच्छा होणार नाही. त्याच्यामुळे आपल्या आपल्या रुटीनला जागेवरती येऊन आपल्याला पाण्याचा वापर, फ्रूट किंवा सॅलड हे दिवसातून एकदा किंवा दोनदा घ्यायचे आहेत आणि त्याचा नियमित वापर सुरू करा. पाण्याच्या क्वांटिटी वाढल्यानंतर झोप नॉर्मल आणा. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम, कारण नुसतंच खाऊन बसलेला असाल तर वजन वाढणार आहे. त्याच्यामुळे जर इतके दिवस व्यायाम केला नसेल तर ॲटलीस्ट रोजची दहा हजार पावलं असं तरी टार्गेट ठेवा त्या वाढलेल्या वजनाला कमी करण्यासाठी. आणि हो, पूर्ण सगळं बंद करायचं नाहीये, म्हणजे मी आता जेवतच नाही, फक्त पाण्या डिटॉक्स करते किंवा नुसतं पाण्यावरती आहार घेते किंवा एकदाच जेवते असं करू नका, त्याने जास्त खाल्लं जाईल. त्याच्यामुळे जे काही खाणार आहात त्याची क्वांटिटी कमी करा, त्याचा प्रकार म्हणजे क्वालिटी म्हणजे फ्रुट्स आणि कोशिंबीर किंवा सॅलेड्स अशा गोष्टींचा जास्त वापर करा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे व्यायाम सुरू करायचा आहे. व्यायामामध्ये तुमचं चालणं हे राहू द्या, तुमची जिम आता जर का सुरू झाली असेल तीही सुरू करायला हरकत नाहीये. आणि थोडं थोडं का होईना पण आपल्याला सगळ्या गोष्टी घ्यायच्यात, पण प्रमाणात घ्यायच्यात. म्हणजे जर एरवी आपण दीड पोळ्या दोन पोळ्या खात असेल तर आपण एका पोळीवर यायचंय. एरवी आपण दोन्ही वेळेला भरपूर जेवत असू, सणासुदीचं व्यवस्थित खात असू, तर संध्याकाळच्या वेळेला थोडं लाईट डिनर म्हणजे काय, एखादं सूप घ्या किंवा सॅलेड त्याच्यामध्ये टाका किंवा एखादा चिला घेऊ शकता किंवा फर्मेंटेड फूड्स आपण म्हणतो की चिला वगैरे घेतला, डाळीच्या पदार्थांचा तिथे वापर केला तुम्ही तर अतिशय योग्य प्रकारे तुमचं हे वाढलेलं वजन उतरायला पण सुरुवात होणार आहे. मुगाचं वरण घेतलं असं संध्याकाळच्या वेळेला थोडंसं लाईट घ्या. दुपारी तुम्ही पोळी भाजी नक्कीच खाऊ शकता. पालेभाज्या फळभाज्यांचा वापर सुरू करा. दिवाळीत सगळं तेलकट गोड खाऊन आपण फायबर्स खूप कमी केलेले आहेत, त्याच्यामुळे आपली वजनं पटापटा वाढलेली आहेत. तर पालेभाज्या फळभाज्या पण आपल्याला सुरू करायच्या आहेत. मग त्या तुम्ही मस्त फोडणीच्या पालेभाज्या फळभाज्या घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला हे सगळं करताना थोडंसं वरण, त्याच्यामध्ये वरणाची क्वांटिटी वाढवा, भाताची क्वांटिटी कमी करा. सो असं एक वेळेला तुम्ही थोडं लाईट घ्यायला सुरुवात केली. जसं मी म्हटले की प्रोटीनयुक्त नाश्ता, ज्यांना असं प्रोटीन खूप आवडतं त्यांनी अंड्याचा वापर करू शकता, नट्स घेऊ शकता, कडधान्य कडधान्याचा डोसा करू शकता, नंतर संत्र मोसंबीसारखी फळं आहेत. सो अशा प्रकारे अनेक प्रकारे तुम्ही प्रोटीनचा वापर वाढवलात की तुमचं भूक पण हळूहळू कमी व्हायला सुरू होईल. तिसरी आणि चौथी गोष्ट ही महत्वाची म्हणजे जेव्हा तुम्ही कॉफी घ्याल किंवा चहा घ्याल तेव्हा आता थोडीशी त्याच्यातला गोडवा कमी करा. गोडवा खूप झालाय आपल्याला, दिवाळीतला गोडवा आपल्याला साखरेचं प्रमाण वाढवतं, डायबिटीसच्या गोळ्यांचा डोस वाढवू शकतो, वजन वाढू शकतात, त्याच्यामुळे चहा आणि कॉफीतला गोडवा कमी करा. म्हणजे अजून त्याऐवजी ना तुम्हाला जे डिटॉक्स डिटॉक्स आवडतं की नाही, म्हणजे काय की काय तो ग्रीन टी, तो ब्लॅक टी, ती ब्लॅक कॉफी, अशा वेळेला या गोष्टींचा वापर करा. कारण दिवाळीत तशी तर काय थंडी नाहीये, पण आपल्याला सो कॉल्ड जरा कोमट काहीतरी प्यायचं असेल तर आपण ते वापर करू शकतो त्याचा.
व्यायामाला सुरुवात करायला सांगितलंय. कमी कॅलरीजचे पदार्थ घ्यायचे, जास्त हेवी तेलकट गोड हे आपल्याला कमी करायचंय. डिटॉक्ससाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चहा सांगितलेले आहेत. ऍक्च्युअली ते डिटॉक्स नाही आहे, पण त्या निमित्ताने का होईना अँटीऑक्सिडंट आणि हायड्रेशन मेंटेन व्हायला आपल्याला नक्कीच मदत मिळणार आहे. लिंबू पाणी, ताक वगैरेचा वापर पण आपल्याला आता सुरू करायचा आहे. आणि हे एकट्यानंच नाही, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, घरातल्यांना हा व्हिडिओ दाखवायचा आणि प्रत्येकाने हे आपलं रुटीन जागेवरती आणायचं आहे, सो that तुमचं वाढलेलं वजन कमी व्हायला मदत होईल आणि परत ते वजन वाढणार नाही याची नक्कीच. म्हणजे ही दिवाळी खऱ्या अर्थानं आपल्याला चांगल्या मजा मजा पण देऊन गेलेली आहे आणि हेल्थला अजिबात कॉम्प्रोमाइज न करता ही दिवाळी साजरी केल्याचा आनंद पण तुम्हाला मिळणार आहे. आणि आपली जी काही आता आपण एक कॉम्पिटिशन ठेवलेली होती, सो तिचा आपल्याला परत वजन तुम्ही ज्यांनी भाग घेतलेला आहे परत ते वजन तुम्हाला पाठवायचं आहे. ते म्हणजे एंड ऑफ the मंथला, एकतीस ऑक्टोबरला नाही तर एक नोव्हेंबरला परत तो व्हिडिओ पाठवणार आहात तुमच्या वजनाचा. ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांना हे सगळं माहिती आहे. आणि बघूयात कोणाला मिळणार आहे हेल्दी दिवाळी साजरा करण्याचं बक्षीस. ठीक आहे, सो अशा प्रकारे हे वाढलेलं वजन दिवाळी उत्तम प्रकारे साजरी करून परत जागेवर आणण्याचं नैतिक जबाबदारी ही सगळ्यांनी पार पाडायची आहे. धन्यवाद.